कंपाली नामक नगरात नारायण आणि तारा हे जोडपं राहत असे. त्यांना दुर्दैवाने मुलबाळ नव्हतं. ताराला तर मुलांची अतोनात हौस. त्यामुळे तिला मुलाबाळांविना रिकाम्या असलेल्या घरात कायम उदास, दुःखी, कष्टी वाटायचं. गल्लीत खेळणाऱ्या मुलांकडे ती नुसती बघत बसायची आणि मग तिला खूप अगतिक वाटायचं. ते पावसाळ्याचे दिवस होते. घराबाहेरच्या बागेत नुसता चिखल झाला होता. ताराच्या घराच्या मागील बाजूस भलमोठं अंगण होतं. पावसाळ्यात तिथे रोपं लावण्यासाठी तारानं खूपशी माती मागवलेली होती. त्या मातीचा ढीग पावसाळ्यात ओला होऊन घट चिखल झाला होता. त्या चिखलातून एक मुलीचा पुतळा बनवावा असं ताराच्या मनानं घेतलं. तिने आपल्या पतीच्या मदतीने एका किशोरवयीन मुलीचा पुतळा बनवला. पुतळा पूर्ण झाला तोपर्यंत रात्र झाली होती. दोघंही दमले होते, त्यांना झोपही आली होती. झोपेच्या अधीन होण्याआधी तारा स्वतःशीच पुटपुटली, हा मुलीचा पुतळा जर सजीव झाला तर किती बरं होईल. देवा, एवढी कृपा तू माझ्यावर कर ना. या मुलीशी जर मला खेळायला मिळालं तर. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. तारा घाईने उठून बाहेरच्या अंगणातील पुतळ्यापाशी गेली. पाहते तो काय, पुतळा चक्क श्वासोच्छ्वास करत होता. तिचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. तिने तात्काळ आपल्या पतीला बोलावून घेतलं. तोही ते दृश्य पाहून आश्चर्यचकित झाला. ती मुलगी हळूहळू उठून उभी राहिली. तिने त्या दोघांकडे निरखून पाहिलं आणि म्हणाली, आई, बाबा. ताराचा आनंद गगनात मावेना. देवानेच आपली हाक ऐकून आपल्याला ही देणगी पाठवली आहे असं तिला वाटलं. त्यानंतर जणू काही जादूची फुंकर घातल्यासारखं त्या दोघांचं आयुष्य बदलून गेलं. त्या मातीच्या कन्येचं त्यांनी मृणालिनी असं नाव ठेवलं. जणू काही आपल्या पोटची पोर असावी इतक्या प्रेमानं ते तिचा सांभाळ करू लागले. आता त्यांचं घर आनंदानं नुसतं भरून गेलं. मृणालिनीला चांगले चुंगले पदार्थ करून घालणं, तिला नवे नवे कपडे शिवणं आणि तिच्याशी खेळणं असा त्यांचा दिनक्रम सुरू झाला. आजूबाजूच्या घरची मुलं मृणालिनीशी खेळण्यासाठी त्यांच्याकडे येऊ लागली. वातावरण नुसतं हास्यकल्लोळानं, आनंदानं भरून गेलं. बघता बघता काही महिने सरले. तारा आणि नारायण या दोघांनाही स्वतःचा विचार करायला उसंतच नव्हती, पण तरीही एक गोष्ट नारायणच्या लक्षात आली होती. आजूबाजूच्या इतर मुलांप्रमाणे मृणालिनी मात्र दिसामासाने वाढत नव्हती. शिवाय ती बाहेर खेळायला जायला खूप घाबरायची. पाण्याच्या तर ती जवळही फिरकत नसे. आता उन्हाळा आला. आता मात्र मृणालिनी बाहेर जाऊन खेळू लागली होती. एक दिवस तिचे सवंगडी घरी आले आणि त्यांनी ताराला विचारलं, मावशी, आम्ही डोंगरात सहलीला निघालोय. मृणालिनीला आमच्याबरोबर पाठवता? ते ऐकून मृणालिनीने काळजीनं विचारलं, पण डोंगरात पाऊस आला तर? अगं, पाऊस कसा येईल? मुलं म्हणाली, आत्ता उन्हाळा नाही का? मग मात्र मृणालिनी मोठ्या उत्साहाने त्यांच्यासोबत गेली. मुलांचं खेळणं, दंगामस्ती अगदी रंगात आली होती. एवढ्यात कुणीतरी चेंडूची फेकाफेकी सुरू केली. मृणालिनी चेंडू पकडण्यासाठी धावली. धावता धावता तिचा पाय घसरला आणि ती वाहत्या झऱ्यात पडली. बरोबरची मुलं जरा दूरवर खेळत होती. त्यांना एक हळूवार नाजूकशी किंकाळी ऐकू आली. मुलं त्या दिशेनं पळत आली तर तिथे फक्त चेंडू तेवढा होता. मृणालिनीचा मात्र पत्ताच नव्हता. मृणालिनी आपल्याला काही एक न सांगता एकटीच घरी निघून गेलेली दिसते असं त्यांना वाटलं.
सगळी मुलं परतली. पहिल्याप्रथम त्यांनी ताराचं घर गाठलं. मुलं म्हणाली, मावशी, मावशी, मृणालिनी आम्हाला काही न सांगता एकटीच पुढे निघून आली आहे. कोठे आहे ती? हे त्यांचे शब्द ऐकताच ताराच्या तोंडचं पाणी पळालं. मृणालिनी घरी आलीच नव्हती. गावातील सर्व लोकांनी शोधाशोध सुरू केली, पण मृणालिनीचा कुठेच पत्ता नव्हता. दोघं पती पत्नी दुःखी झाले. त्यांचं हस्तखेळतं घर परत पहिल्यासारखं सुन्न, उदास झालं. नारायणने आपल्या पत्नीची समजूत घातली. तारा, तू एक गोष्ट समजून घे. ती मातीतूनच आकाराला आलेली होती, म्हणूनच डोंगराच्या झऱ्यात विलीन होऊन गेली ग ती. आपल्याला या सत्याचा स्वीकार केलाच पाहिजे, पण ती जेव्हा आपल्या जवळ होती तेव्हा आपण कसे आनंदात होतो, तो काळ आठव. आजपासून आजूबाजूच्या सगळ्याच मुलांना आपण आपलीच मुलं मानूया, म्हणजे आपल्याला दुःख होणार नाही. ताराला आपल्या पतीचं म्हणणं पटलं व त्यानंतर मात्र दोघेही समाधानानं राहू लागले.